रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मम्मी गावी गेलेल्या आहेत माहेरी आणि आता त्रिशूच्या टिफिनची जबाबदारी माझ्यावर होती, त्यामुळे मी सकाळी सातलाच उठली. आणि जेव्हा पण माझ्यावर अशा जबाबदाऱ्या आहेत ना, मला डायरेक्ट रात्री झोप येत नाही की उद्या माझ्यातून व्यवस्थित होईल ना सर्व. असं मला आहे ना, दीदीची जेव्हा डिलिव्हरी झाली आणि पाच दिवस तिकडे होती ना, त्यावेळी असंच झालं होतं की रात्री झोपच यायची नाही, उद्या माझ्यातून होईल ना सर्व. आणि भूक पण पळून जाते जर माझ्यावर जबाबदाऱ्या वाढल्या तर. तर काही एवढी मोठी जबाबदारी नाही, स्वयंपाक म्हणजे माझ्या दाई हातचा खेळ आहे. एक तासात मी कोणताही पंचपक्वान्न करू शकते. फक्त एवढंच आहे की जोपर्यंत लागत नाही कामाला तोपर्यंत काही खरं नसतं. एकदा लागली मग तेव्हाच करून ठेवून देते. तर आता मी सातला उठली आणि साडेसातपर्यंत माझा बऱ्यापैकी स्वयंपाक होऊन गेलेला होता. टिफिनच नाही, मी पूर्ण स्वयंपाक आठच्या आत करून ठेवून दिला आणि त्रिशूच आवरून दिलं होतं तिच्या पप्पांनी आज. त्रिशूला टिफिनसाठी बनवली ती उसळ फ्राय आणि आम्हाला भाजी बनवली ती उसळची, पोळी आणि भात बनवला. आणि त्रिशूच्या पप्पांनी तिचं सर्व आवरून दिलं, कानाची पण अंघोळ घालून दिली. आज माझ्यावर मम्मीची जबाबदारी, माझी जबाबदारी शुभूने घेतलेली होती. मी ह्याच विचारात होती की आज जास्त भांडे जमा झाले ना तर आज दीदीला सांगेल तूच घासून घे, पण यार आज भांडे पण जमा झाले नाही, गॅसओटा पण जसाच तसा होता. म्हणजे मी माझ्यात एक तेवढी कला आहे की मी जेव्हा पण स्वयंपाक करते ना, माझ्या स्वयंपाकाचे भांडेच जमा होत नाही आणि गॅस ओटा पण माझा एकदम क्लिअर कट असतो. असं असे मॅनेजमेंटने मी स्वयंपाक करते. त्यानंतर कानाची पेज बनवली, माझं जिरा ओवा पाणी गरम केलं आणि माझा असाच असा किचन होता एकदम स्वच्छ. एका साईडला फक्त त्रिशूचा टिफिन वगैरे होता आणि दूध गरम केलं होतं त्रिशूसाठी, तो पसारा पडलेला होता. बाकी माझा फक्त तवा होता धुण्यासाठी, बाकी काहीच नव्हतं.
आवरणा आवरणा हे पे ज्याला दिलं त्याला खाण्याची किंमत नाही आणि बिचारा लेकरू नुसतं किचनमध्ये पळून राहिलं. मला काहीतरी दे. काय देऊ तुला? काय काय देऊ? केली नाही सकाळी सकाळी खात बेटा. तुला पेज बनवली हे पेज खाऊ घालू का? गरम आहे ती पण. केली नाही भेटणार सकाळी सकाळी, दुपारी खा. हे बघ तुला हे बनवलंय बघ. थांब, आज तुझ्या हाताने कुठं खातो? भूकू लागली. थांब मी देते, थांब थांब थंड करून देते दोन मिनिटात. हं? कसं ग लेकरू माझे भूक झालं ग. देते ना बेटा, दोन मिनिटं थंड करते. बघ थंड करायला ठेवलं बघ. हो समजलं मला, तुला भूक लागली आहे. चल ना, चल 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 पटकन.
तर गाईज, आत्ता वाजले सकाळचे आठ. त्रिशूच आवरलं गेले, टिफिन झाला आहे आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. तर पहिल्यांदा मी अशी रिलॅक्स बसलेली, माझ्याकडे पुढे काहीच कामं नाही आहेत. दीदी येईल तिचे कामं बघेल आणि मस्त मी झुल्यावर बसून माझं ओवा जिरा पाणी एन्जॉय करते.
त्रिशू बाप्पा आहे तो, शूज घातले तू, पाय लावते त्याला. ओ चलो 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 बस आली, चलो. ए दप्तर की नाही बाई, तो पोरगा बी येतोय ना. चल.
त्रिशू स्कूलला गेली आणि दीदी पण आली तिचे काम आवरायला. आज शेजारच्या काकूने एकदम फ्रेश झाडावरच्या काकड्या आणून दिल्या होत्या आणि इकडे माझा चहा बनत होता, फक्त चहा राहिला होता कामांमध्ये. तर आता चहा घेतला आणि वरती चालली कानाला झोपवण्यासाठी.
साडेनऊ वाजले आणि आता मी कानाला झोपवायला वरती चाललो आहे. त्याचा ब्रेकफास्ट झाला दोन वेळा, चहा पाणी झाला, बाकी सर्व कामं झाले, झाडून फरशी.
कानाला झोपी लावलं, त्यानंतर योगा केला आणि खाली आली, सिरियल लावून दिलं आणि मस्त सिरियल बघत बघत जेवण एन्जॉय केलं. त्यात चिमण्यांचा असा कहर चालू होता ना, आमच्या घरात एकदा चिमण्या घुसल्या ना बाहेरच निघत नाही. आम्हाला घाबरवता पण आम्हाला घाबरत नाही त्या. सध्या दोन तीन दिवसापासून असं टेम्परेचर वाढलंय ना, नुसतं थंड असं खावंसं वाटतं. तर आज मी कोल्ड कॉफी बनवली आणि रील स्क्रोल करता करता मला एवढ्या खाण्यापिण्याच्या वस्तू दिसताना असं वाटतं हे बनवू का ते बनवू, पण मग जेव्हा मूड असला तेव्हा बनवून घेते मी. तर आता मी कोल्ड कॉफी बनवली, बघा किती छान डिलिशियस दिसते. कानाला वाटत होतं मम्माने त्याच्यासाठीच काहीतरी बनवलं, लगेच त्याचं खिरीचं पातेलं घेऊन आलं आणि त्याच्यात टाकून द्या असं त्याचं म्हणणं होतं. पण त्याला कोण सांगणार हे त्याच्यासाठी नव्हतं.
तर लक्षातच राहत नाही. तर साडेतीन वाजले, खाली आली त्रिशू आली तेव्हा लक्षात आलं की कपडे टाकायचेच राहिलेत. तसे सुकूनच निघतं काही नाही, नाईंटी पर्सेंट सुकलेले असतं, फक्त टेन पर्सेंट बाकी असतं. त्यामुळे मी जास्त लोडच घेत नाही कपड्यांचा, केव्हाही लावा आणि केव्हाही वाळत टाका. टपभर कपडे धुवायला किती अनकाटे होऊन जातात, तर वाळत टाकून देते.
सकाळचं धुणं लावलेलं होतं मशीनला, पण मी विसरूनच जाते कपडे वाळत टाकायचं, कारण हे काम मम्मी करतात ना मी वरती गेल्यानंतर, तर ते माझ्या डोक्यातच राहत नाही कपडे वाळत टाकायचे. तर डायरेक्ट सायंकाळी, काल पण मला ब्लँकेट डायरेक्ट सायंकाळी आठवले आणि आता हे पण त्रिशू आल्यानंतर मी आता कपडे वाळत टाकते. आता सुकतील तर सुकतील, नाही सुकले तरी चालतंय, आमच्याकडे आहेत डबल ट्रिपल.
हे घाला शानी. हा मी थोडा वेळ बघते तू कसा चेंज केला ड्रेस.
गोंजलू गोंजलू माझी तिचू आहे.
माझे कानू आहे.
येऊ नको आमच्याकडे, जा तिकडे, जा तिकडे. माझी तिचू आहे,
माझे कानू आहे.
माझी तिचू, माझी बाई लय कुठं गेली.
मम्मी मला मुलगा ना हम्म.
मम्माला जुलायच्या बाई.
माझे कानू आहे.
मला मुलगा नाही आवडत, मुलगी आवडते.
हम्म.
माझे कानू आहे, माझ गोंडूडे.
कोणाची गाडी?
दे मला पिते मग. पिते मग.
तिचू मला पिते बाई.
कानू पिते.
मम्मी उद्या शाळा लवकर सुटणार आहे दोन वाजता.
हम्म, उद्या लवकर सुटणार आहे.
कुठं?
जाय तिकडं, येऊ नको आमच्याकडे, जाय बाहेर तिकडं घराच्या.
मम्मी मला याच्याने हे लावून दे आणि
पप्पा आहे.
तिचू मी तुला एक चमच दिला. वाव,
आणि हे दे.
कपडे धुणे.
धुवून दिलं नंतर. जा तिकडं.
कपडे धुणे. मम्मीकडे जातो का? मम्मीकडे जातो.
नाही नाही, येऊच नाही माझ्याकडे,
मम्मीकडे जातो.
माझ्याकडे.
आता आता.
हे ठेवून देते. कुठे ठेवू? कुठे ठेवू? कुठे ठेवू? कुठे ठेवू?
हा जा तिकडे, जा जा तिकडे.
मम्मी हे बी धुवून दे, हे बघ.
हम्म.
कान्हासोबत मगाशी जे मी रूढ वागत होती ना, त्याचं कारण असं आहे की कान्हानं सध्या अजिबात काही ऐकत नाही. म्हणजे त्याला काही बोललं तरी लगेच रडतो, काही ओरडलं तरी रडतो. त्याला जे करायचं असतं तेच करायचं असतं. आपण अडवलं ना लगेच रडतो. म्हणजे काही झालं ना तो रडून जिरवतो आणि कुठेच पाय आपटतो, कुठंच संताप करतो, रागे भरतो. म्हणजे अलगच तर आहे त्याची. त्रिशू अशी नव्हती, कान्हा ना अजिबात हँडल होत नाही. सध्या ना इतका त्रास देऊ राहिला ना तो, बापरे, नको नको करून सोडलंय त्याने मला. आणि त्यात त्रिशू आणि हे कान्हा दोघं जण हँडल करणं ना म्हणजे एकदाचे ना दहा कामं परवडली, पण हे दोघं पोरं परवडले नाही. इतका कंटाळा आणून सोडतात ना. त्रिशूने लहानपणी खूप त्रास दिला होता आणि कान्हाने लहानपणी नव्हता त्रास दिला, तर मला वाटायचं माझा कान्हा खूप गुणी बाळ आहे आणि मी त्याच्यावर खूप चांगले गर्भसंस्कार केले. पण यार आता एवढे गर्भसंस्कार काढू राहिला ना तो. राहता लोकांना पण मुलं, पण माझे मुलं बापरे, हे रत्न आहेत ना, अवघड रत्न आहेत खरंच. जाऊ दे, आता सांगायला गेली ना रात्र कमी पडेल. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.